तर नमस्कार मंडळी, तर आज आहे माऊलींची एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशी. त्यामुळे घरातील सगळ्यांचीच उपास आहे. आळंदीमध्ये खूप गर्दी, माऊलींच्या समाधी सोहळ्यापर्यंत आळंदीमध्ये खूप गर्दी असते वारकऱ्यांची. सगळीकडे भक्तिमय वातावरण असते, सगळीकडे भजन, कीर्तन, अभंग असंच पहाटे 3 वाजेपासून आवाज ऐकू येत असतो कानामध्ये. खूप भारी वाटतं आणि प्रसन्नही वाटतं. एक भक्तिमय वातावरण आळंदीमध्ये होतं. आणि आज एकादशी असल्यामुळे म्हटलं आज विठ्ठलाचीच रांगोळी आज काढावी, तेही पाटावर. बाहेर जागा पुरेशी नाही म्हणून मी पाटावरच ही रांगोळी काढून घेते. नंतर हाच पाट मी बाहेर ठेवणार आहे. म्हणजे खूप बरं वाटतं सणासुदीला असं आपलं बाहेर देवाची वगैरे रांगोळी काढली तर. एरवी अशी डिझाईन वगैरे तर काढतच असते मी, पण म्हटलं आज विठ्ठलाची रांगोळी काढावी. आधी मी टोप तयार करून घेतला. टोपासाठी जास्तीत जास्त मी हळदी कलर आणि पिवळा कलरचा इथं उपयोग केलेला आहे. खूप साधा आणि सिंपल पद्धतीचा टोप तयार केला आहे, खूप आकर्षक दिसतो. त्यामध्ये मधोमध गोल सर्कल तयार करून घ्यायचे आणि लाल कलर आपल्याला भरून घ्यायचा आहे. नंतर काडीच्याच मध्ये एक एक लाईन ओढून घ्यायची. जिथं आपण सर्कल तयार केलं होतं ना तिथं अवतीभोवती मी पिवळा कलर घेतला आहे. आता तुम्ही पूर्ण टोप पिवळ्या कलरमध्येही करू शकतात किंवा हळदी कलरनी करू शकतात. मी दोघी मिक्स कलर केलेत, म्हणजे अजून खूप सुंदर दिसतो टोप, जर शेड वगैरे दिसतात. आणि स्केचेसमध्ये ते थोडेसे लांब लांब लाईन ते ओढून घ्यायची, म्हणजे एक प्रकारची आपली डिझाईन तयार होते. हाताने थोडंसं लांब सरक लाईन तयार करून घेतली. नंतर जे सर्कल तयार केलं होतं ना आपण पिवळ्या कलरचं, तिथं डबीच्याच मध्ये एक एक डॉट आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. नंतर साईडला आपल्याला जे मोत्यांची माळ असते टोपाला, पांडुरंगाच्या किंवा माऊलीच्या कोळीला, त्याला मी इथं व्हाईट कलरचे डॉट ठेवून दिलेत आणि 3 लाईन आपल्याला ओढून घ्यायची, म्हणजे एक आपली मोत्याची माळ आपली इथं तयार झाली. टोपाला खाली हिरवा कलर घालून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली आपल्याला पूर्ण छोटा छोटा लाल कलर आपल्याला वापरायचा आहे. तर आधी आपल्याला चेहरा तयार करून घ्यायचा आहे. टोप तयार करून घेतला आहे. नंतर चेहऱ्यासाठी मी काळा कलर वापरलेला आहे, कारण विठ्ठलाच्या रांगोळीला म्हणजे विठ्ठलाला काळाच कलर असतो म्हणून तर काळा कलर इथं वापरलेला आहे. हवं असलं तुम्ही बुक्का कलर पण वापरू शकतात. बुक्क्याचा जो कलर असतो ना बुक्का, तुम्ही डायरेक्ट बुक्क्यामध्ये घालू शकता रांगोळीमध्ये. पण बुक्का जास्त चाळणीतून पडते, मी तशी रांगोळी पण घेते, पण म्हटलं आज रांगोळी पण होती माझ्या काळ्या कलरची, मग तेच इथं रांगोळी चेहरा काढून घेतला आहे. आणि तिथं मधोमध सेंटरला आपल्याला हळदी कलरचा एक डॉट ठेवून द्यायचा, म्हणजे आपल्याला टिळा तयार करून घ्यायचा आहे विठ्ठलाचा मधोमध सेंटरला लांब सडक नाकापर्यंत. आणि आतमध्ये आपल्याला पुन्हा काळा कलर घालून घ्यायचा, म्हणजे बुक्का. विठ्ठलाचा कसा टिळा असतो ना तसा टिळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आतमध्ये नाकापर्यंत लांब सरक करून घ्यायचं, नंतर पुन्हा त्यामध्ये सर्कल करून घ्यायचं आणि काळा कलर एक एक डॉट आपल्याला ठेवून द्यायचे. म्हणजे आतमध्ये आपण जो टिळा तयार केला होता ना हळदी कलरचा, त्यावर आपल्याला काळा कलर घालू शकतात किंवा बुक्काही तो वापरू शकतात. आता मी काळ्या कलरमध्ये थोडासा व्हाईट कलर मिक्स केलेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला त्या कलरनेच आपल्याला ग्रे कलर डोळे, नाक आणि ओठ तयार करायचे आहेत. कारण हे कलरचे वगैरे किंवा तसं काही नसते, म्हणजे काळ्याच कलरचं असतं. आपण जेव्हा विठ्ठलाची मूर्ती वगैरे बसतो ना, बघितली ना, त्या पूर्ण काळाच कलर असतो त्याला, त्यांनीच मी इथं कान, नाक, डोळे हे तेच काढलेले आहेत ग्रे कलर वापरून. आणि गळ्यातलं करण्यासाठी तिथं लाल कलर टाकला आहे आणि पांढऱ्याच कलरनं आपल्याला एक एक डॉट ठेवून एक गळ्यातलं इथं तयार करून घ्यायचे आणि हळदी कलरचा उपयोग करून त्याचे दोन माळी इथं तयार करून घ्यायचे. म्हणजे काळ्या कलरवर हा पांढरा कलर, हळदी कलर खूप उठून दिसतो माळ त्याच्या. आता व त्याच्या खाली मी एक एक व्हाईट मोत्याची माळ तयार करून घेणार आहे. म्हणजे पांढरा जो कलर आहे त्याचे दोन माळी तयार करणार, म्हणजे दोन दोन डॉट ठेवून असे दोन लाईन तयार करून घ्यायचे, एका साईडनं आणि दुसऱ्या साईडनं. म्हणजे पांढरा काळ्या कलर खूप उठून दिसतं. जेव्हा आपण असं देवाची वगैरे रांगोळी काढून बाहेर तेव्हा खूप छान वाटतं आणि प्रसन्नही वाटतं. आज एकादशी तर होतीच, म्हटलं चला आज ही रांगोळी काढावी आणि खूप छान पण वाटतं असं देवाची वगैरे रांगोळी पाटावर काढली की आपल्याला म्हणजे आपल्यालाच खूप भारी वाटत असतं. इथं मी मोत्यांची माळ काढली, त्याच्यावर मी साईडला म्हणतात ना विठ्ठलाला तुळशी प्रिय असते म्हणून मी तुळशीच म्हणजे तुळशीच पानं इथं काढून घेते. हवं असल्यास तुम्ही डायरेक्टली हार पण तयार करू शकता, म्हणजे पांढरा, लाल, पिवळा कलर वापरून. पण तुळशीची माळ छान दिसते आणि त्याला पण प्रिय असते विठ्ठलाला, म्हणून मी तुळशीचे पानं छोटे छोटे काढून घेते. हवं असलं तुम्ही डायरेक्टली मोठं पानं म्हणजे एक एक डॉट ठेवून चमच्याच्याच मधीनं पानाचा आकार तुम्ही देऊ शकता त्याला. पण मी खूपच छोटे छोटे अशी पानं काढून घेते, कारण जागा स्पेस पण कमी आहे माझा, म्हणून मी इथं छोटे छोटे पानं इथं तयार करून घेते आणि एक एक लाईन त्याला ओढून घेणार आहे. म्हणजे एक प्रकारचे आपल्या पानांचा आकार आपल्या इथं तयार होईल. इथं थोडीशी जागा उरली होती वरची, ते मी तुम्ही विठू माऊली असं राईट केलं आहे, म्हणजे अजून खूप सुंदर दिसते. असं केल्यामुळे पांढऱ्या कलरनं थोडंसं मी काढून घेतलं आहे विठू माऊली. आपली रांगोळी इथं विठ्ठलाची तयार झाली. आता हा जो पाट आहे तो मी आता बाहेर ठेवणार आहे, कारण बाहेर जर ठेवलं तर म्हणजे येता जाताना कोणी पण जाता येता रस्ता येते, म्हणून मी आधी पहिले घरात काढून घेतलं आहे, नंतर हा पाट आम्ही बाहेर ठेवणार आहे. कानातले पण थोडं एक एक मोती मी ठेवून दिला आहे त्यावर, म्हणजे अजून खूप आकर्षकही दिसते आपली रांगोळी आणि सुंदर पण दिसते. अगदी झटपट कमी वेळामध्ये झालेली आहे. म्हणजे हे रांगोळी काढायला मला 3 ते म्हणजे 5 ते 6 मिनटं गेलेलेच आहे मला रांगोळी काढायला. बाहेर रांगोळीच्या अवतीभोवती मी लांब सडक लाईन वळून दिले. हा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केला होता. आणि छोटी छोटी डिझाईन तयार केली फुलांनीच, बोटांनीच आणि हळदी कुंकू टाकून दिले आहेत. मस्त आपली सुंदर आज विठू माऊलीची कार्तिक एकादशी निमित्त काढलेली ही रांगोळी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.